नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सीसीआयनं देशात आतापर्यंत त्रेसष्ट लाख गाठी कापूस खरेदी केला आहे. देशात जेवढा कापूस खरेदी झाला त्याच्या जवळपास निम्मा म्हणजेच बत्तीस लाख गाठी कापूस एकटा तेलंगणात खरेदी झाला आहे. तेलंगणानं कापूस खरेदीत देखील यंदा आघाडी घेतली आहे. महाराष्ट्रात मात्र सोयाबीनप्रमाणे कापूस खरेदी देखील धीम्या गतीने सुरू आहे. महाराष्ट्रानं आतापर्यंत तेलंगणाच्या निम्मीच खरेदी केली आहे. महाराष्ट्रात केवळ सोळा लाख गाठी कापसाची खरेदी झाली आहे. आता खुल्या बाजारामध्ये बाजारभाव कमी आहेत, तसंच जानेवारी महिन्यात देखील कापसाची आवक बाजारांमध्ये चांगली राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळं जानेवारीत देखील सीसीआयची खरेदी चांगली होईल असा अंदाज अभ्यासक व्यक्त करतायत. आता यंदाच्या चालू हंगामात अगदी सुरुवातीपासूनचा आपण विचार केला तर कापसाचा बाजारभाव हा हमीभावापेक्षा कमीच आहे. यंदा सरकारनं कापसासाठी म्हणजे मध्यम लांब धाग्याच्या कापसासाठी सात हजार एकशे एकवीस रुपये hamibhav जाहीर केला, तर लांब धाग्याच्या कापसासाठी सरकारनं यंदा सात हजार पाचशे एकवीस रुपये hamibhav जाहीर केला होता. परंतु बाजारामध्ये सध्या सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान कापसाला भाव मिळतोय, म्हणजेच हमीभावापेक्षा किमान पाचशे ते सातशे रुपये कमी भाव मिळतो असं एकूणच बाजारभावावरून आपल्याला दिसून येत आहे. दुसरीकडे सीसीआयच्या केंद्रांवरती खरेदी सुरू असल्यानं शेतकऱ्यांचा ओढा सीसीआयच्या केंद्रांकडे जास्त प्रमाणात दिसून येतोय. त्यामुळे यंदाच्या हंगामात सीसीआयची खरेदी चांगली दिसून येते. आता सात जानेवारीपर्यंत देशातील बाजारामध्ये एकूण कापसाची विक्री झाली होती एकशे छत्तीस लाख गाठी, म्हणजे शेतकऱ्यांनी एवढा कापूस बाजारामध्ये विकला. त्यापैकी त्रेसष्ट लाख गाठी कापूस एकट्या सीसीआयनं खरेदी केला, म्हणजे बाजारात जेवढा कापूस आला त्यापैकी जास्त कापूस सीसीआयनं खरेदी केला. सीसीआयनं तब्बल बाजारात दाखल झालेल्या शेहेचाळीस टक्के कापसाची खरेदी केली आहे. म्हणजेच थोडक्यात असं म्हणता येईल की यंदाच्या हंगामामध्ये CCI हा देशातला सगळ्यात मोठा कापसाचा स्टॉकिस्ट असेल. दुसरीकडे आतापर्यंत बाजारात दाखल झालेल्या कापसापैकी केवळ चोपन्न टक्के कापूस उद्योगांना खरेदी करता आला. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे हमीभावापेक्षा कापसाचे भाव कमी आहेत आणि दुसरीकडे सीसीआयची खरेदी चांगली सुरू आहे, यामुळं उद्योगांना कमी भाव मिळतोय. यंदा कापूस खरेदीमध्ये सोयाबीनप्रमाणे तेलंगणानं आघाडी घेतली आहे. आता आपल्याला माहिती आहे की सोयाबीन खरेदीचं उद्दिष्ट सगळ्यात आधी तेलंगणानं खरेदी केलं. सगळ्यात आधी म्हणण्यापेक्षा फक्त तेलंगणाच असं राज्य आहे की ज्यांनी सोयाबीन खरेदीचं उद्दिष्ट पूर्ण केलं. आता कापूस खरेदीत देखील तेलंगणानं आघाडी घेतली आहे. देशामध्ये त्रेसष्ट लाख गाठी कापसाची खरेदी झाली, त्यापैकी बत्तीस लाख गाठी एकट्या तेलंगणात खरेदी झाली आहे. तेलंगणानं कापूस खरेदीमध्ये आघाडी घेतल्यामुळं एकूणच सीसीआयच्या खरेदीचा आकडा वाढला असं देखील काही जणांचं म्हणणं आहे. आता आपण जर महाराष्ट्राचं बघितलं तर महाराष्ट्रानं केवळ सोळा लाख गाठी कापसाची खरेदी केली आहे. तसं जर पाहिलं तर महाराष्ट्र हा कापूस उत्पादनात गुजरातनंतर दुसऱ्या क्रमांकावर असतो, परंतु तेलंगणा उत्पादनात पिछाडीवर असताना देखील सीसीआयच्या खरेदीत मात्र आघाडीवर आला आहे. महाराष्ट्रानं तेलंगणाच्या तुलनेत निम्माच कापूस खरेदी केला, म्हणजे केवळ पन्नास टक्केच खरेदी महाराष्ट्रामध्ये करण्यात आली आहे. आता एकूणच देशातल्या सीसीआयच्या खरेदीचा जर आढावा घेतला तर महाराष्ट्र आणि तेलंगणा या दोन राज्यांमध्येच त्रेसष्ट लाख गाठींपैकी अठ्ठेचाळीस लाख गाठींची खरेदी झाली. म्हणजेच एकूण खरेदीच्या शहात्तर टक्के कापूस या दोन राज्यांमध्येच खरेदी झाला आणि उरलेला कापूस इतर राज्यांमध्ये खरेदी झाला. आता आपण राज्यनिहाय सीसीआयची खरेदी आतापर्यंत कोणत्या राज्यात किती झाली ते देखील पाहूयात. तेलंगणामध्ये बत्तीस लाख गाठी, महाराष्ट्रामध्ये सोळा लाख गाठी, गुजरातमध्ये पाच लाख गाठी, आंध्र प्रदेशात तीन लाख गाठी, कर्नाटकात तीन लाख गाठी आणि इतर राज्यांमध्ये चार लाख गाठींची खरेदी झाली आहे. जसं सुरुवातीला सांगितलं की गुजरात हा देशात सर्वाधिक कापूस उत्पादन घेणारं राज्य आहे, परंतु गुजरातमध्ये सीसीआयची खरेदी आतापर्यंत केवळ पाच लाख गाठींची झाली आहे. दुसऱ्या क्रमांकाच्या महाराष्ट्रामध्ये सोळा लाख गाठी आणि सर्वाधिक खरेदी केली ती तेलंगणानं. आता सीसीआयची खरेदी जानेवारीत देखील चांगली होईल असं सांगितलं जात आहे, कारण जानेवारीत देखील कापूस आवकेचा दबाव राहील आणि दुसरीकडं बाजारभाव मात्र आपल्याला hamibhav पेक्षा कमी दिसत आहेत. मग एकूणच सीसीआयची खरेदी ज्या प्रमाणात चालू आहे त्याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमच्या भागात सीसीआयची खरेदी सुरू आहे का आणि CCI काय भाव देतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.